आईवडिलांनी आपल्या मुलांसमोर कधीच वापरू नयेत हे 10 शब्द. मुलांशी संवाद साधताना पालकांनी नेहमी काळजी घ्यायला हवी. मुलांना आळशी म्हणणे योग्य नाही, कारण त्यामुळे आळस हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भाग बनण्याची शक्यता असते. मुलं कितीही शहाण्यासारखी वागली तरी त्यांना स्मार्ट म्हणू नका, कारण त्यामुळे त्यांना भविष्यात अडचणी येऊ शकतात. तुमची सहनशक्ती संपली आणि पारा प्रमाणाबाहेर चढला तरी मुलांना अपशब्द म्हणजेच वाईट शिव्या वापरू नका. मुलांना कधी खोटारडे म्हणून संबोधू नका. त्यांचा विश्वास जिंका, म्हणजे ते तुमच्यापासून कधीच काही लपवणार नाहीत. मुलांना विनाकारण राजकुमारी किंवा राजकुमार म्हणू नका, यामुळे मुलं चुकीची वागण्याची शक्यता जास्त असते. मुले साधारण 3 वर्षाची होईपर्यंत त्यांना दुसऱ्यांच्या भावना समजू शकत नाहीत, त्यामुळे ते स्वार्थी आहे असे त्यांच्यासमोर म्हणू नका. मूल वाया गेले असे कधीही म्हणू नका. त्याउलट त्याच्या वागण्यात सकारात्मक सुधारणा कशा होतील यासाठी प्रयत्न करा. स्वाभिमान दुखावला जाईल आणि त्यांना मनापासून वाईट वाटेल असे बावळट किंवा मूर्ख हे शब्द वापरू नका. मुलांवर आपल्या बोलण्याचा खोलवर परिणाम होतो, त्यामुळे मुलांशी बोलताना चुकीचे शब्द टाळा. मुलांवर कोणत्याही गोष्टीचे लेबल लावू नका, त्याचा मुलांवर परिणाम होण्याची शक्यता असते. थोडक्यात काय तर मुलांना आळशी म्हणू नका, स्मार्ट म्हणू नका, शिव्या देऊ नका, खोटारडे म्हणू नका आणि स्वार्थी म्हणू नका. वाया गेले आहे असे म्हणू नका, मूर्ख बावळट म्हणू नका, कोणतेही लेबल त्यांना लावू नका. पालकांनी आपली मुलं वाया जाऊ नयेत म्हणून या गोष्टींची काळजी अवश्य घ्यायला हवी. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.